आपल्या मातीचे भूषण Ambajogai Darshan न्यूज चॅनलच्या 24व्या वर्धापन दिनानिमित्त आदर्श मैत्री फाउंडेशन महाराष्ट्र राज्य बीड जिल्हाध्यक्ष श्रीकृष्ण उर्फ पप्पू बाहेती तसेच मराठवाडा नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित तालुका अंबाजोगाईचे अध्यक्ष श्री भास्कर भिसे व सर्व संचालक मंडळ यांच्या सौजन्याने सर्वांसाठी गौरी महालक्ष्मी आरास देखावा व पारंपरिक उखाणा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत उदंड प्रतिसाद मिळाला असून या स्पर्धेत छत्रपती संभाजीनगर येथून सौ सृष्टी दुर्गेश पंढरपुरे स्वामी यांनी सहभाग नोंदवला आहे. तसेच त्यांच्या महालक्ष्मींचा केलेला बंगाली वेशभूषा व सुटसुटीत सजावट सासूबाई सौ सुरेखा वैजनाथ पंढरपुरे यांच्यासह एखाद्या लक्ष्म्याचा चेहरा पाहिला तर तो रेखीवपणा जणू त्यांच्या प्रत्येकाशी संवाद साधत आहे. त्यांच्या या सहभागाचा विचार करून दर्शकांनी जनता परीक्षण करून लाईक, कमेंट, शेअर व चॅनल सबस्क्राईब करून आपण यांना बक्षीस मिळवण्यास मदत करू शकता. त्यासाठी स्पर्धेचा व्हिडिओ आपणापर्यंत पाठवला आहे. आपण सहकार्य केले तर सौ सृष्टी दुर्गेश पंढरपुरे व दीपा दिलीप स्वामी यांच्या गौरी महालक्ष्मी आरास देखावा पारंपरिक उखाणा स्पर्धेत टॉप 10मध्ये सहभागी होऊ शकतो. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
सारवलेल्या अंगणात सुंदर रेखाटली रांगोळी, नाव घेण्याची आता माझी पाळी. लेक कोणाची? स्वामी यांची. सून कोणाची? पंढरपुरे यांची. राणी कोणाची? दुर्गेश स्वामींची. दुर्गेश स्वामी म्हणे का गं रुसली म्हणे, जोडवे बिचव्या मासोळ्या पैंजण घाला हिला कोणी. बेलवर पाटल्या गोट तोडे माझे भारी, पैठणची पैठणी मागवा जरदारी. टीक ठुशी मोहन माळ गळा, जमला येथे सुहासिनींचा मेळा. सुहासिनीचे लेणे मंगळसूत्र आणि काळी पोत, सासर माहेरचं माझ्या जमले गणगोत. बुगडी वेल आणि कुड्या यांच्या जीवावर नेसती मी रेशीम साड्या. खोप्यावर गुलाबाचे फूल, नाकात नथनी तिला मोत्याचं डूल. मोहनमाळ लक्ष्मीहार आणि घातली गळ्यात ठुशी, यांच्या खुशीतच माझी खुशी. लपा कोल्हापुरी साज आणि जळगावची वाकी, दुर्गेश स्वामींच्या संसारात कुठलीच हौस राहिली नाही बाकी.
फुल उंबराचं, लाटणं पिंपळाचं, सुजी गव्हाची, बहीण भावाची, लेक कुणाची, आई बापाची, सून कुणाची, सासू सासऱ्याची, राणी कुणाची, भ्रताराची. एवढ्या अटी कशासाठी? नेसायला दिली जरी काठी, बसायला दिली पानपट्टी, मोठ्या पोळ्याने भरली ओटी, मोठ्या पोळ्याचा केला बाजार, रुपये आणले 3000, 3000चं आणलं करडू, करडूचं काढलं तेल, दाजीबाचं लगीन, वंजीचं बाळंतपण, उरलं सुरलं शिक्यावर ठेवलं, शिखर तुटलं, मडकं फुटलं, लोंढा गेला महापुरी, महापुरातून आणला पैकाम आणि वैजनाथरावाचं नाव घेते, सर्वजण ऐका.